हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावं ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला ताईंनो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला. तर चला, रात्री ना मूग टाकून दिले होते पाण्यामध्ये. तर म्हटलं आज भाजी नाही आहे, तर मग मुगाचीच मस्त अशी हिरव्या मिरच्या वाटून भाजी करूया. तर त्यासाठी मूग आहे ना आता इथं धुवून घेतले मी. पहिलं पाणी काढून घेतलं, दुसऱ्या पाण्यामधून काढून कढईमध्ये टाकून दिलेलं आहे. तर चला आता मी हे मूग आहे ना शिजायला टाकते. आता 10 मिनटं झाली आपली मूग आहे ना शिजण्यात आली असेल. तोपर्यंत मी आता आहे ना मुगासाठी मी हिरव्या मिरच्या आणते. हे बघा, दाबलं जात आहे, म्हणजे मूग आहे ना पटकन शिजतात आणि असे रात्रीचे जर भिजत घातले ना तर सकाळी पटकन शिजतात. आता मी इथं भाकरी पण करून घेतलेल्या आहे, दादरच्या भाकरी आहे त्या. आणि मुगाची भाजीसोबत आहे ना दादरच्या भाकरी खूप छान लागतात आणि मस्त लागतात. तर त्यासाठी मी इथं आहे ना भाकरी करून घेतलेल्या आहे. आता 2 ते 3 भाकरी करून घेतलेल्या आहे मी इथं, कारण मुगाची भाजी ना आमच्या घरात सर्वांना आवडते आणि पौष्टिक राहतात ते, शरीरासाठी हलके पण राहतात. आणि दादरच्या भाकरमध्ये तर खूपच छान मस्तपैकी असं काला बनवून घ्यायचा, चिरून घ्यायची भाकर, वरून भाजी टाकून घ्यायची आणि मस्तपैकी अशी सर्व करायची. तर बघा आता 2 भाकरी झाल्या, ही तिसरी भाकर पण इथं आता टाकून घेतलेली मी. आता ही भाकर शिजते तोपर्यंत मी साईडला आहे ना मिरच्या वगैरे ते कापून घेते दळण्यासाठी आणि मिक्सरमधूनच बारीक करून घ्यायचे. तर अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मी इथं बघा, त्यांची देठं काढून घेतलेली आहे. आणि या मिरच्या जास्त तिखट आहे बरं का, 3 4 5च घेतलेल्या आहे मी बघा, 5 मिरच्या आहेत गणतीच्या. तर त्याच्यामध्ये लसूण टाकलेला आहे थोडं, आता जिरं पण टाकून घ्यायचं आपल्याला. जिरं लसूण वाटून हिरव्या मिरच्या वाटून आहे ना भाजी खूप छान आणि खूप टेस्टी येते. त्यासाठी चला आता याचं वाटण करून घेते मी.
अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहे, म्हणजे जास्त बारीक पण नाही बघा, अदर वदर केलेले आहे. तर चला आता गॅस पेटून आहे ना मी इथं कढई ठेवलेली, त्याच ज्या कढईमध्ये मी मूग शिजवले ना तीच कढई, ते मूग काढून घेतले आणि तीच कढईमध्ये मी आता भाजी पण बनवून घेते. 2 ते 3 पळ्या मी इथं तेल टाकून घेतलेले. आता जे काय आपण वाटण केलेले ना ते पण इथं टाकून घ्यायचे. सध्या तर व्हिडिओ माझे खूप लेटच येत आहे, पण आता काय करू, जमतच नाही आहे माझं. आणि मला व्हिडिओ शूट करायला खूप आवडतं आणि अपलोड करायला पण खूप आवडतं. त्यासाठी मी मग जेव्हा जमतं ना माझं तेव्हा मी एडिटिंग करत असते. तर बघा आता टमाटे पण कापून घेतले मी इथं. आणि आज आहे ना दिवसभराची रुटीन आहे, म्हणजे सकाळची बी आहे आणि रात्रीची बी पण आहे. रात्री काय बनवलं ते पण मी तुम्हाला इथं दाखवणार आहे आज, ते पण मी शूट करून घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या टमाटे छान मस्त असे परतून घेतलेले आहे मी. आपल्याला थोडा हिंग टाकायचा आहे, थोडी हळद टाकायची आहे, दोघं टाकून घेतले मी. आता मस्तपैकी परतून घ्यायचे. माझा प्रत्येक भाजीमध्ये हिंग असतोच. आता हे मिक्सरचं भांडं धुवून आधी मी इथं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपले जे काही मूग शिजलेले आहे ना ते पण इथं टाकून घ्यायचे. आता मिक्स करून घ्यायचे आणि एकदा नक्कीच करून बघा तुम्ही, ही भाजी खूप छान लागते. आणि आपल्या घरात 5-6 वर्षाचं बाळ जरी राहिला ना त्याला पण असा काला चुरून द्यायचा, काही जास्त तिखट भाजी नाही आणि मस्त मूग थोडा रस्सा टाकून खाऊ घालायचं त्याला, छान राहतं. तर चला आता संध्याकाळचं भाजी झाली आमची, जेवण पण झाले. आता दुपारी जेवण खावण करून भांडे कुंडे करून आम्ही आराम करून घेतला होता. नंतर चहा पाणी झाले, नंतर आता स्वयंपाकाला सुरुवात झाली. आधी तर मी इथं डाळ शिजायला टाकून घेतलेली. त्यानंतर मी इथं आहे ना मिरच्या भाजून घेते, कारण की आता आहे ना डाळ भात आणि ठेचा फक्त 3च वस्तू करायच्या आहे, चपात्या वगैरे काही नाही, कारण की सकाळची एक भाकर आणि थोडीशी मुगाची भाजी पण पडलेली आहे. त्यासाठी मग डाळ भात केला की म्हणजे राशाचं पण काम होऊन जातं, तिला पण आवडतं, मग त्यासाठी डाळ भातच केलेला आहे. आता इथं कोथिंबीर छान मस्त अशी धुवून घेतली मी, म्हणजे ठेच्याला पण लागणार आहे आणि डाळसाठी पण लागणार आहे. तर आता मी प्लेटमध्ये काढून घेतली कोथिंबीर. आणि हे असं फिल्टरचं पाणी आहे, हे पण वाया जाऊ देत नाही मी. आता ही बाल्टी भरली का लगेच तिकडे हंड्यामध्ये उभरून देईल, परत बाल्टी लावून घेईल. इथं आता डाळ शिजत आहे, शिजून झालेले म्हणजे डाळ साईडला आहे, तर दूध गरम केलेलं आहे. आता मी इथं आहे ना डाळला फोडणी देते, पातेली ठेवली, तेल टाकलं.
आणि तिथं आहे ना अद्रक लसणाची पेस्ट टाकली, जिरं टाकलं, राई टाकलं, हिरव्या मिरच्या टाकल्या. आता टमाटे पण टाकून घ्यायचे आपल्याला, बारीक चिरून घेतलेले टमाटे, आणि छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता डाळची वाफ काढून बघते. थोडीशी चटणी टाकली मी इथं. थोडी चटणी टाकली का डाळचा कलर छान येतो. आता आपल्याला आहे ना शिट्टी वर करून बघायची, वाफ निघाली का नाही. हे बघा, वाफ निघून गेलेली आहे आणि डाळ आपली इथं आहे ना छान शिजून गेलेली आहे. आता मी इथं आहे ना टाकून घेते. आता आहे ना इथं माझा हिंग टाकायचा राहून गेला, तर मला नवीन फोडणी द्यावी लागेल. कुकरमध्ये पाणी टाकून पण इथं टाकून घेते मी आता. पूर्ण दिवसभर कामाचा राडा राहतो, त्यासाठी ना लवकर जमतच नाही मला व्हिडिओ अपलोड करायचा, कारण जेव्हा एडिटिंग होते तेव्हाच मला व्हिडिओ अपलोड करता येतो ना. एडिटिंगसाठीच मला वेळ भेटत नाही. शूट तर जसं तसं करून घेते मी. आता कुकर धुवून पण पाणी टाकून घेतलं आणि वरून अजून एक ग्लास पाणी टाकलं आणि डाळ आपली आता इथं उकडते, तोपर्यंत मी ठेचा पण करून घेते. आता पहिले इथं आहे ना हिंगाचा तडका देते मी. थोडं मीठ राहून गेलं टाकायचं. तडका पॅन ठेवलेला आहे बघा साईडला मी. पातेलीच्या आड तुम्हाला दिसत आहे का नाही काय माहिती, पण हा बघा हा दिसतोय थोडा थोडा. तर बघा दाखवते तुम्हाला. आता इथं थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला आणि हिंगाचा तडका देऊन इथं टाकून देणार आहे मी. हा बघा हिंग टाकला तेलामध्ये. आता इथं टाकून द्यायचं आहे हलवून. आता हिंगाचा पण तडका दिला गेला, ते टाकताना मिस झालं, त्यासाठी सॉरी, ते काही दाखवलं गेलं नाही. तर आता आहे ना भरपूर अशी डाळ पण आपल्याला उकडायला लागली. भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला इथं टाकून घ्यायची. बघा छान मस्त उकडायला लागून गेली ही डाळ. भरपूर कोथिंबीर मी इथं टाकलेली आणि बाकीची साईडला काढून ठेवली ठेचा करण्यासाठी. आता आहे ना कुकरमध्ये भात लावून घेणार आहे आणि ठेचा पण करून घेणार आहे. आता डाळ पण झाली, आता ते पण करून घेणार आहे मी. तर चला आजपुरता हा एवढा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. ठेचा झाला की नंतर मग आम्ही लगेच जेवणाला बसू. तर चला भात पण झालेला आहे. आजपुरता एवढाच, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.